थोडं खाली बसत का खाली बसता प्लीज बसा बरं खाली खाली बसा खाली बसत तुम्ही खाली बस खाली आपण आंदोलन थांबवणार नाही पहिली गोष्ट मिटिंगला जरी गेलो तर आंदोलन बगर थांबवता न थांबवता जायचं आहे अन्याय कराय आता सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे मी सीएम साहेब बोलले ते सांगितलं आपली मूळ मागणी आहे कर्जमुक्तीची बरोबर का कर्जमुक्तीच सरकार म्हणते कर्जमुक्ती करू पण सांगू अरे देऊ ऐकून तर घ्या माझं पूर्ण ऐकून ऐकून चालले आपले मुला डोकं ठेवणार आहे का नाही कर्जमुक्ती करून आपलं आंदोलन कशासाठी आहे तारीख सांगण्यासाठी आपलं आंदोलन कशासाठी आहे सरकार काय म्हणत नेहमी माझ्या थोडं थांबा थांबत नाही था तिथं थांबा प्लीज थांब थांब ते एवढ्या करते तिकडे येऊ नका थांबा तिथेच बस तिकडे जागा कुठं बसणार आहे तुम्ही अरे हाओ रे तर मग आता इकडे बसायला कुठे जागा आहे आपण आंदोलन केलं रायगडला रायगड राय नंतर पहिली मिटिंग झाली दुसऱ्या मिटिंग मध्ये आपण अन्नत्याग आंदोलन केलं अन्न त्याग आंदोलन मध्ये समिती तयार झाली पण तारीख सांगत नाही आपलं अजूनही आंदोलन काय आहे गव्हर्नमेंट काय म्हणते कर्जमाफी करतोच आम्ही मुक्ती करतोच पण तारीख सांगत नाही असं सरकारचं म्हणणं आहे आपलं आंदोलन कशासाठी आहे तारीख सांगायसाठी आहे किती तारखेला करतात तेच सांगण्यासाठी आहे का रे तुम्ही नाही काय करून आलो ते ऐकून नाही घेत नाही पाहिजे ठरलंच आहे दिमागात पहिले ऐकून घेतलं पाहिजे आपले या चर्चेतूनच बाहेर निघाले ग आपल्याला आणि आमचा अनुभव आहे का नाही तुमच्या पेक्षा विश्वास आहे का विश्वास नसत तर मग तुम्ही आम्हाला सांगा जाऊ नका कोणाकोणाला विश्वास द्या हात वरते करा नाही कोणाकोणा ते हात वरते करा चेहरे माझ्यावर विश्वास नाही देणं हात वर करा तुम्ही बसा ना खाली काय उभी आहे तुम्ही काय उभी आहे आणि आम्ही सांगतोय जर सरकारनं तारीख दिली नाही टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचा आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही आपलं आंदोलन बंद पडणार नाही बिलकुल पण नाही तुम्ही घरी नाहीये आम्ही आज चाललो नाही आहे अजून निर्णय आपण केलेला नाही आहे घेतलाय का निर्णय आपण तुम्हाला हे पार्श्वभूमी हे दोन मंत्री महोदय इथं आले दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे आखरी बाकीचे मुद्दे आहे निवड दिव्यांगाचाही मुद्दा आहे मेनपाळांचा मुद्दा आहे तुम्ही लक्षात घ्या मी एकशे ब्याशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी एकशे ब्याशी म्हणजे आम्ही पाहिजे मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो तुम्हाला माहित असेल तर एक दिवस घरात घुसलो आपण घरात राहिलोय आता काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे तुमचे आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो चार तासात पाच तासात वापस आलो तर तुम्ही थांबणार नाही का इथं का तुम्ही पहिणार बच्चिगडू गेला तिकडे आपण पहिले बा असं काही ऐक तुमच्या डोक्यात तुम्ही थांबणार नसाल तर मी जात नाही भाऊ थांब इथे आपण हे आपलं मैदान आहे ना अरे ऐक ना मी काय सांगून राहिलो हे मैदान आहे ना आपलं या मैदानावर राहायचं पंकज भुयार साहेबांनी मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली तुमच्याला कोणी जर प्रशासन आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण तिकडलं आपण इथं ठिया मांडू आणि इथून रेल्वेच मला वाटते जे काट्टी किती दूर आहे सहा आपण एअरपोर्ट आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं आंदोलन बंद करायचं आहे का आंदोलन बंद करायचं नाही आंदोलन चालूच राहणार आहे निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिले आल्या बरोबर रेल्वेवर बसायचा तयार आहे का तुम्ही अरे खर खरं सांगा जमली गेल्यावर शेतक्या म्हणून तिकडे अजूनही तुमच्या मनात काही किंतू परंतु दिसत ऐका कोणाच्या परदेशे संजय भाऊ बल्लभ कोणाचं ऐका अधिक काही तुम्ही थांबणार आहे का पण आपण उद्या जाची सहजता करू चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे पण आमच्या माग पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन <गणागे> बसत आणि गाड्या अडवू नका ट्रॅक्टर सगळ्या सगळ्यांना आपल्या गाड्या त्या ट्रॅक्टर हिटर सगळ्या मैदानात लावून टाकू आपण आणि लाव आता ग्राउंड वरची लाईन बंद केली पोलिसांनी लाईन बगल लाईन मध्ये राहतो का आम्ही वयर साहेब कलेक्टर ऐक गेले का कलेक्टर तुमचे काहीच आंदोलन म्हणजे काय दुश्मन आहे का आम्ही तुमचे का असं का करता पण तुम्ही तर आपण शब्द द्यायचं काय उद्या मीटिंगला जायचा तयारी आहे का सगळ्याची नाही इकडे या तुमचं या हे ऐकून घ्या हे एकटेच नाही ते नाही म्हणजे आपण पेंटॉल मध्ये घेऊन भेटू बरोबर का नाही जा तुम्ही लवकर जा जा लवकर सगळ्या सगळे हाओ म्हणताकडे हा चर्चे करा सगळे हाओ म्हणता नाही आज वर्ष करा ते हवामान आहे आता किती जण आव्हान आले सगळे जाऊ तुम्ही कोण नाही बा पहिले कोण नाही म्हणते सांगा ते काही करंट लोक असतात माझं काय मत आहे चर्चा करावीच लागेल एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ बैठकी शिवाय मार्ग निघाला नाही मला वीस वर्षाचा अनुभव आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे दा तीनशे गुन्हे दाखल आहे आणि माझ शेतपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना हा सुद्धा तयार आहे एक तर आम्ही घेऊ आमच्या छातीवर नाही तर घालून चाललेला म्हणून आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले आपण घेतले का पास करून निर्णय दिव्यांग आहे ऐका इथं घेतले का आपण आंदोलन केल्यावर बैठक लावली बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून कमाल हे सहाशे रुपये महिना होता इथं हजार झाला हजाराचा अडीच हजार केला आम्हाला डोकं आहे का नाही आहे आणि आंदोलन संपूर्ण करे आपण तुम्ही थांबाले तयार आहे का नाही आह थांबाले तयार आहे का नाही एवढं सांगा कसं आहे आपण इथंच निर्णय घेतला असता पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे पंचवीस पंचवीस मागणी आहे पंचवीस मागण्याचा निर्णय एका कामगार होईल काय बघित चर्चेचा काही देवाण घेवाण होईल काय बोला लागल का बाबा हे आता आम्ही काय म्हटलं का ठीक आहे तुमच्याजवळ पैसे नाही ना तुम्ही आता आमच्या खात्यात पाच हजार टाका बँकेचे बरोबर आहे शासन निर्णय काढा शासन निर्णय काढा मार्च मध्ये तुम्ही त्या बँकेच्या खात्यात तुम्ही आम्ही घ्या का <sum> त्या कर्ज वसुलीचा संबंध राहणार नाही कर्ज परतफेड करावं लागणार नाही तो शासन निर्णयामध्ये आपण मार्च मध्ये तुमच्या जोड जर जे पैसे आहेत ते तुम्ही त्या बँकेच्या खात्यात टाका आता तुमच्याजवळ परिस्थिती जर नसत सरकारची तर मार्च मध्ये शासन निर्णय आता करायचा मार्च मध्ये त्याची तरतूद करायची होते का नाही होत मग हे तिथं बोलल्यावर चर्चा होऊन का नाही इथूनच चर्चा करतो ना सगळी तुम्� लागन का लागन। मी गेले का तुमची फाटण का वापर आमचा मला वाटते आता सगळे तयार झाले उद्या फक्त सकारात्मक घ्या तुम्ही चुना लावांचा आणि तुम्हाला सोडणार नाही